नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. आगरी टेक चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बघू शकताय, आज आपल्या गावात येते म्हणजे पांडापूर प्रिमियर लीग क्रिकेटची भव्य दिव्य अशा मॅचेस होणार आहेत. चार टीम आहेत, चार होणार आहेत आणि साखली पद्धतीचे सर्व सामने होणार आहेत. तर तिकडेच सर्व आपला जेवण होणार आहे, सर्व चिकन विकन बनवणार आहेत. तर हा ब्लॉग कंटिन्यू बघा, एक खूप धमाल होणार आहे पांडापूर गावातल्या पोरांची. सर्व कसे एकदम नियोजन असतं आणि हे तुम्हाला लीग पण बघायला भेटणार आहे. तर आता आपण कल्पेश, आज आपला नियोजन कसं आहे पांडापूर प्रीमियर लीगचा, काय सांगू शकतो तुमच्या?
अतिशय सुंदर असं नियोजन आहे आणि अतिशय सुंदर असे सामने होत आहेत. आणि पाहायला गेलं तर नवनवीन खेळाडूंसाठी एक नवीन मंच तयार केला गेला आहे आणि चा- नवीन खेळाडूंच्या माध्यमातून सुद्धा चांगली कामगिरी होत आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतोय पांडापूर प्रीमियर लीग आणि खऱ्या अर्थाने चांगल्या रीतीने सामने होत आहेत.
धन्यवाद.
सामना करेल नितेश, भरपूर काही दडपण असणार आहे. इथे मात्र सन्मानजनक कामगिरी केली जाते. पॉईंटच्या दिशेने चेंडू ढकलून दिला जातोय, परंतु या ठिकाणी घोषित क्षेत्रामध्ये हा चेंडू जातोय. एक धाव मिळाली जाते या चेंडूवरती. कुठेतरी दडपण आहे किरण, काय आता तुमच्या माध्यमातून कशा प्रकारे डावपेच आखले जातील? इथे बॅटची तपासणी चालली आहे किरण यांच्या माध्यमातून. स्ट्राईक एंडला आपण पाहतोय नितेश, नॉन स्ट्राईक एंडला आपण पाहतोय अमित. पुढचा चेंडू विराज याचा. इथे मात्र पुन्हा एकदा अपील केले पंचांकडे आणि हे अपील मात्र पंचांनी मात्र फेटाळून लावला आहे.
मग भेटलं पाचशे विराजला थंड काहीतरी.
पाहूया पुढचा चेंडू. इथे मात्र सन्मानजनक कामगिरी केली जाते, सन्मान दिला चेंडू दिला जातोय. इथे मात्र एक धाव घेतली जाते. स्ट्राईक मात्र स्वतःकडे ठेवणार. पुढचे षटक मात्र कोणाच्या हातामध्ये दिले जाणार या ठिकाणी ज्ञानश्री डायनामो संघाच्या माध्यमातून कर्णधार कोणता मात्र निर्णय घेता घेणार, दुसरं षटक मात्र कोणाच्या हातामध्ये देणार, येणारी वेळ ठरवेल. आव्हान थोडस छोटं आहे, परंतु हे छोटं आव्हान जगदीश कधी मोठं होईल सांगू शकत नाही. इथे मात्र पहिल्या षटकामध्ये चांगली कामगिरी नक्कीच केलंय विराजाच्या माध्यमातून, परंतु दुसरं षटक आहे, दुसऱ्या षटकावरती सुद्धा निर्भर असणार आहे, कारण आघाडीचा फलंदाज स्वतः कर्णधार आहे, कर्णधार मैदानामध्ये आहे आणि त्याच्या माध्यमातून पाहूया कशा प्रकारे खेळ होतोय. अजूनपर्यंत पाहायला गेला तर किरण जुईकर.
ए पाचशे लाव पाचशे.
पाहूया पुढचा चेंडू. यावेळेस मात्र चेंडू हवेमध्ये होता, परंतु जाणार या ठिकाणी घोषित क्षेत्रामध्ये एका धावेसाठी.
कुठतरी बॅकफुटवर जाऊन पॉइंटच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न होता, परंतु हा प्रयत्न फसला गेला आणि जरी फटका जरी चांगला असला परंतु हा चेंडू गेला मात्र घोषित क्षेत्रामध्ये एका धावेसाठी.
हे त्या बॉलरला पाचशे लाव, खंबा सुचल.
पाहूया पुढचा चेंडू सूरज याचा सामना करतोय अमित. अमित याचा विकेट जरी मिळवला तर नक्कीच मजबूत स्थितीमध्ये जाईल नक्की ज्ञानेश्वरी डायनामो संघ.
खपलं त्याची विकेट आहे, खपलं.
आज या सामन्यामध्ये पाहायला गेला तर गेला सामना ज्ञानेश्वरी डायनामोज विरुद्ध यंगस्टर असा झाला होता.
ते तीन विकेट झालं एकाच विकेट. तो बाकी नाही तो किरण आहे काय?
त्या सामन्यामध्ये सुद्धा एक चेंडू आणि सहा धावांची गरज होती. तिथे मात्र विराजाने एक उत्तुंग षटकार लगावत मात्र आपल्या संघाला मात्र विजय मिळवून दिला होता.
किरण आहे तो.
आणि या ठिकाणी या सामन्यामध्ये सुद्धा एक महत्वाची कामगिरी करत असताना विराज चोगले पाहायला मिळाला. तर पुढचा चेंडू आहे, या ठिकाणी अटॅक केला आहे, चेंडू जातोय मिड विकेट सीमा रेषेच्या बाहेर सहा धावांसाठी खणखणीत षटकार पाहायला मिळते. कुठेतरी ओव्हर पिच पद्धत चेंडू फेकी केला सूरज याच्या माध्यमातून आणि त्याचा मात्र चांगल्या रीतीने समाचार घेत असताना अमित चोगले पाहायला मिळतोय. एक हार्ड हिटर फलंदाज आहे. त्या स्पर्धेमधील पहिला षटकार अमित याच्या बॅटमधनं पाहायला मिळतोय.
हे ते बघ काय चाललंय.
गेल्या सामन्यामध्ये थोडेसे
वाल चाललं, वाल हो वाल.
थोडासा फॉर्म खराब राहिला, चांगला खेळ करता आला नाही, परंतु या सामन्यामध्ये मात्र एक महत्वाची कामगिरी करत असताना, महत्वाची खेळी साकारत असताना आपल्याला पाहायला मिळते.
वाल चाललं. हे बघ जिज्ञावाल्यांचं
आखूड टप्प्याचा चेंडू या ठिकाणी हाताळला, परंतु हा चेंडू जातोय घोषित क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. धावसंख्या एकने वाढली, धावसंख्या बारा. चार चेंडू, उर्वरित दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे.
असं तू तू माते मला तू बोलतोय आर आला असा. पण तुला विचारू आलो, काय केलास केलास? हा.
पाहूया पुढचा चेंडू. सूरज याचा एक निर्णय चेंडू असणार आहे. या ठिकाणी चेंडू मात्र पॉईंटच्या दिशेने ढकललाय. पाहूया किती धावा मिळतात या चेंडूवरती, की चेंडू जातोय. पाहूया पुढचा चेंडू कुठेतरी पाहायला गेला तर औपचारिकता शिल्लक राहिले असं म्हणायला काय हरकत नाही. जोरदार प्रहार केला जातोय, चेंडू हवेमध्ये आहे आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर सहा धावांसाठी. अजून एक खणखणीत षटकार आणि या षटकारानं मात्र येथे हा सामना मात्र विजय होते आर जे इलेव्हन आहे. लगेच मात्र आपण सर्वांनी भोजनाचा आस्वाद मात्र खऱ्या अर्थाने घ्यायचा आहे. पांडापूर प्रीमियर लीगच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहतोय अतिशय सुंदर सामने होत आहेत आणि या ठिकाणी आपण सर्व खेळाडूंना विनंती करतोय की त्वरित मात्र भोजन करण्यासाठी यायचं आहे.
इकडे बघू शकताय सर्व गावातल्या मंडळींनी कसा जेवायची पूर्ण व्यवस्था पण केलेली आहे सकाळपासून. यांची इकडे मेहनत बघू शकताय बघा. कुक बघू शकताय हेमंत गावंड, हेमंत चोगले, इकडे नागेश गावंड, इकडे रमेश भाई जुईकर, आपला गावंड साहेब, सर्वांनी आज एकदम जेवणाचे इकडे आपले बाकी गावातले मंडळी आहेत सगळे, रामा का ओनर इकडे इकडे आपले R J eleven R J इलेव्हनचे owner इकडे हॅट्रिक. आणि इकडं हेमंत भाऊ जेवण कसं आज एकदम बनवलेलं आहे. इकडे जेवण बघू शकताय सर्व आपल्या गावातल्या पोरांसाठी एकदम जेवणाची पण कशी व्यवस्था केलेली आहे बघा. इकडे चिकन चिकन लपेटा चिकन लपेटा बनवलेलं आहे, चिकन लपेटा, लबलबीत चिकन लपेटा. आणि हा इकडे भात बघू शकताय किती बनवलेला आहे पूर्ण. जेवढी आपली गावातली पोरं आहेत त्यांच्या सर्वांसाठी चिकनची आणि भात जेवायची अशी व्यवस्था केलेली आहे. आणि इकडे बघू शकता सर्व आपली गावातली पोरांनी सुरुवात देखील केलेली आहे, पंक्तीला बसलेले आहेत. आणि इकडे बघू शकताय दोन मॅच आणि दोन्ही मॅच विन झालेले आहे. अमित काय अमित बोलशील, दोन मॅच विन झालास?
काय नाही बोलू आता, काय सगळे चांगले खेळतात. आता जेवण जेवण सुद्धा जेवणाचा टाइम झालेला आहे, बघू शकता आपण.
इकडे हे बघा ही यांची आर जे इलेव्हन दोन बघितली बघितली आर जे इलेव्हन
जिंकणार आता आम्ही तुम्हाला आता हरवलेले आहे, तुम्हाला हरवलेले आहे, आता कोण जलने वाले जल गए.
पण चालतील पण बघू बघूया. बाकी तुमची इकडं यंगस्टार काय बोलू शकताय, यंगस्टार काय बोलू शकताय तुम्ही? काय इकडं काय ठीक आहे. हा इकडं आर जे इलेव्हन
सुद्धा आरजे फायनल मारणार, किती कोणी वरडू दे.
अजून इकडे दुसरा कोण? इकडे ए ए विघ्नेश, इकडं आपली कुठली आहे टीम? इकडे दुसरा कोण आहे इंचन? सूरज काय तू सांगू शकतास तुमच्या टीम बद्दल?
काय ना, आमची थोडी फलंदाजी कमी पडली, फलंदाजी आमची थोडी कमी पडली.
हा
देवेश
फायनल पर्यंत काय टीमला घेऊन जाऊन जाऊन घेऊन जाशील की नाही?
हा फायनल पर्यंत जाऊ आम्ही.
ठीक आहे. आणि बघा amazing S K blog blogger पण आहे, याला सबस्क्राईब करा, फॉलो करा, सगळा हे करून टाका एकदाच ना.
amazing S K blogger, तुम्ही मला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ बघा एक नंबर आहेत. काय शेखर बोलशील तू?
आम्ही फायनलच मारणार आहोत, आमचा ह्योच एक ध्येय आहे. दोन वर्ष लगातार मारल्या, जी तिसरी आहे, बघू काय होतंय.
आणि बाकी काय?
दोन मॅच आम्ही जिंकलेलो आहोत, फायनलला घेऊ आपण.
ठीक आहे चला. हा कोणला घेतला? अमित दाला घेतला. इकडे बघू शकताय आपला धारक्या झाले तो म्हणजे ललित, सर्वांना भात वाढतोय आणि इकडे चिकन देखील वाढचं काम करतात. आणि इकडे आवाज बघा आर जे इलेव्हनची पब्लिक, मला तर वाटतंय सर्व चाहते हे आर जे इलेव्हनचे जास्त इथे दिसतात. बाकी इकडं यंगस्टार वाल्यांचे आहेत. हा इकडे तुमची कुठली टीम कुठली? गणेश रे. आणि इकडं म्हणूया तुझी
पेन वॉरियर्स
पेन वॉरियर्स आपलीच टीम आहे. आणि ही बघा ही सगळी कशी आपली आता जवाची सगळी पोरा बसलेली आहेत, एकदम लंच टाइम झालेला आहे. एस के अमेझिंग. हा बघा आपला आवाज, गा आवाज आवाज गावाचा आवाज, बाला गावंड. बघा आता सगळी जण एकदम जेवण जेवणाचं काम करतात, एकदम सर्व जेवतील आणि बाकी राहिलेले सामने आहेत ते बाकी होतील. बघा असं एकदम आमच्या गावाचं नियोजन आहे, एकदम जेवण बिवण पद्धतशीर एकदम लीग आहे आणि त्या लीगमध्ये सर्व कसे सामील झालेले गावातले सर्व पोरं.
कापूस तलवार काढील तर आम्ही बंदुकी काढू.
एक ग्लासा कुठे आहे सूरज? ग्लासा.